मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत हिरव्या मूगडाळीचे धिरडे. तर कसे बनवायचे ते बघूया. तर इथं मी एक वाटी मूगडाळ 4 तास भिजून घेतलेली आहे आणि यासाठी मध्ये घालण्यासाठी लागणारं वाटणाला साहित्य कुठलं लागते ते बघूया. तर यामध्ये मिक्स करण्यासाठी वाटण बनवायचं आहे आपल्याला. तर इथं मी 1 चमचा जिरे घेतलेले आहेत, 1 चमचा धने घेतलेले आहेत, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि कढीपत्त्याची काही पानं घेतलेली आहेत. तर छानपैकी असं आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व जिन्नस टाकून आपण छान याचं वाटण बनवून घ्यायचं आहे आणि वाटण थोडं जाडसरच बनवायचं आहे. तर छान याचं जाडसर असं वाटण बनवून झालेलं आहे. तर एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ही थोडी थोडी डाळ घालून छान अशी मिक्स करून पाणी थोडं थोडं घालून दळून घ्यायची आहे. तर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण छान अशी पेस्ट बनवून घेऊया. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण हे मिश्रण बनवून घेतलेलं आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व मिश्रण बनवून घेऊया. तर छानपैकी आपलं मिश्रण बनवून झालेलं आहे. तर एका बाउलमध्ये आपण ट्रान्सफर करून घेऊया. ज्या बाउलमध्ये आपण जाडसर वाटण काढलेलं होतं त्याच बाउलमध्ये आपण हे मिश्रण काढलेलं आहे. तर याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि याचबरोबर यामध्ये काही जिन्नस घालायचे आहेत. ती कुठली जिन्नस घालायची आहेत ते बघूया. तर इथं हळदी पावडर घेतलेली आहे मी, ओवा घेतलेला आहे, हिंग घेतलेला आहे, तीळ घेतलेले आहेत आणि चवीनुसार मीठ. तर यामध्ये घालूया आणि मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तर मिश्रण छानपैकी एकजीव करून झालेलं आहे. तर यामध्ये मी 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, सोबतच 2 चमचे गव्हाचं आणि 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर यामध्ये हे घालणार आहोत आपण. याचबरोबर घालायचे आहे 1 वाटी कोथिंबीर. कोथिंबीर भरपूरच घाला म्हणजे अतिशय छान चव येईल त्याला. सोबतच घालायचं आहे 1 वाटी बारीक चॉप केलेला कांदा आणि हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण अजूनपर्यंत असं घट्टसरच आहे. तर परत यामध्ये थोडंसं पाणी घालूया आपण, म्हणजे धिरडे टाकायला छान होईल. तर सैलसर पीठ पाहिजे आपल्याला धिरडे बनवण्यासाठी. बघू शकता तुम्ही.
घट्टसर पीठ झाल्यामुळं तुम्ही बघू शकता इथं धिरडं कसं झालेलं आहे. म्हणून मी पीठ थोडं सैलसर केलेलं आहे, म्हणजे छान अशी धिरडे होतील. तर हे धिरडं आपण आधी भाजून घेऊया. बंद. तर इथं बघू शकता छानपैकी पीठ आपलं सैलसर झालेलं आहे. इथं बघा अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला पिठाची. तर आता आपण धिरडे बनवायला सुरुवात करूया. तर छानपैकी असं पीठ सैलसर झालेलं आहे. तर मी वर तावा सुद्धा तपवायला ठेवलेला आहे आणि छान तर धिरडं घालून घेऊया आपण. छान धिरडं घालून असं पसरून घ्यायचं आहे आपल्याला. पातळ जाड तुम्हाला हवं त्या साईजमध्ये धिरडं असं पसरून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे धिरडं पसरून घ्यायचं आहे आणि छानपैकी दोन्ही साईडला भाजून घ्यायचं आहे. तर यावर आपण थोडंसं कडेनं तेल सोडूया. जरी नॉनस्टिकचा तवा असला तरी पण मग छान होतं हे धिरडं तेलामुळं. आणि छानपैकी असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही एक साईड आपलं धिरडं भाजलेलं आहे, तर दुसऱ्या साईडने आपण छानपैकी हे धिरडं भाजून घेऊया. तर आपल्याला खरपूस असं दुसऱ्या साईडनं सुद्धा भाजून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या साईडनं सुद्धा खरपूस असं आपलं धिरडं भाजलेलं आहे, इथं बघू शकता तुम्ही. तर अशाच पद्धतीने आपण दुसरं सुद्धा धिरडं बनवून घेऊया. तर या धिरड्यासोबत खाण्यासाठी मी छान अशी पुदिन्याची चटणी बनवलेली आहे. परत दुसरं धिरडं घालून घेऊया आपण. तर आपण धिरडं जेव्हा घालतो तव्यावर तेव्हा गॅसची फ्लेम थोडी कमीच ठेवायची आहे आणि धिरडं घालून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम वाढवायची आहे, म्हणजे धिरडं छान असं घातल्या जाईल. आणि धिरडं तुम्हाला पातळ जाड जसं ठेवायचं तसं तुम्ही ठेवू शकता. तर अशा पद्धतीने आपण दुसरं सुद्धा धिरडं घालून झालेलं आहे. आणि तुम्ही धिरड्यासोबत दही, लोणचं किंवा हिरवी चटणी, लसूण चटणी यापैकी तुम्ही काहीही खाऊ शकता. तर धिरडं आपण छान असं खरपूस भाजून घेऊया. तर दुसरं सुद्धा धिरडं आपलं रेडी आहे. तर अशाच पद्धतीनं आपण सर्व धिरडी बनवून घेऊया.
तर अशा प्रकारे आपली धिरडी बनवून झालेली आहे आणि धिरडी भरपूर सारी बनवलेली आहे. तर मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि पौष्टिक अशी हिरव्या मूगडाळीची आणि ज्वारीची धिरडी तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा कमेंट करून सांगा. आणि आवडल्यास लाईक, कमेंट नक्की करा आणि शेअरसुद्धा करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात हे सुद्धा सांगा. धन्यवाद.